आपल्याला आज बाराच्या चार महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे, याचे अपडेट्स आपल्याला घ्यायचे आहेत. आज पाहूया तर बाराच्या चार महत्त्वाच्या बातम्या कुठल्या आहेत. तर चार मोठ्या बातम्या आपण पाहतोय. कबुतरांचा दाणापाणी सुरूच आहे, या संदर्भात एक बातमी आपण पाहणार आहोत. दुसरी मोठी बातमी ती म्हणजे ठाकरे शिंदे आमने सामने, त्यात तक्रार. त्यानंतर तिसरी महत्वाची आणि मोठी बातमी मुंबईच्या ड्रायव्हरकडे दोन हजार कोटींची जमीन. त्याचबरोबर चौथी मोठी बातमी आहे ओबीसी मतांसाठी पवारांची मंडल यात्रा. आणि या संदर्भात या चारही बातम्यांवर महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत. अविनाश माने, जुई जाधव, मोहसिन शेख आणि त्याचबरोबर संजय तिवारी हे चौघे रिपोर्टर्स आपल्यासोबत आहेत. या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील. तर सुरुवात करूया दादरच्या बातमीनं. तर दादरमध्ये कार नंतर आता इमारतींवर कबुतरांना दाणे टाकायला सुरुवात झाली आहे. सकाळी एका कारच्या टपावर कबुतरांना दाणे टाकले होते आणि त्यानंतर आता इमारतींच्या टेरेसवर कबुतरांना मोठ्या प्रमाणात दाणे टाकत असल्याचं समोर आलंय.
आपका गाड़ी है, किधर रहते हो आप?
मुंबई हायकोर्टानं स्थगिती दिल्यानंतर सुद्धा हे उल्लंघन हे सुरूच आहे.
हाँ, लालबाग में। आपके इधर ये करने कोई जगह नहीं है? आपके घर बिल्डिंग के नीचे करो ना।
तर स्थानिकांच्या विरोधानंतर सुद्धा ही मुजोरी सुरूच आहे.
बारह गाड़ी और आ रही है, अच्छी बात है, अच्छी बात है। आप यानी हमें धमका रहे हो कि आप बारह गाड़ी और ले रहे हो? नहीं नहीं, आप सही हो, आपके इधर जगह नहीं है ये करने को।
वहां पे डालने के लिए मना किया है ना।
नहीं नहीं, आप सही हो, यहाँ पे डालने के लिए मना किया क्योंकि
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अविनाश माने आहेत. अविनाश, मुंबई हायकोर्टानं स्थगिती दिली आहे, मात्र त्यानंतरही त्याचं उल्लंघन सुरूच आहे.
वो आप जैसे लोगों की वजह से।
नक्कीच पाहिलं तर हायकोर्टाने जी आहे ती स्थगिती दिली आहे कबुतरांना धान्य घालण्यापासून. एकूणच जर पाहिलं तर आज सकाळी जर पाहिलं तर एका तरुणा एका व्यक्तीने जे आहे ते आपल्या गाडीच्या टपावरती जे आहे ते कबुतरांना धान्य घालण्यास जे आहे ते सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे जर पाहिलं तर संपूर्ण गोंधळ जो आहे तो दादर परिसरात पाहायला मिळाला. त्यानंतर मी लालबागवरून आलेल्या आणखी बारा गाड्या ज्या आहेत ते मागून येत असल्याचं त्यांनी जे आहे ते वक्तव्य केलं. त्यामुळे संपूर्ण गोंधळ जो आहे तो दादर कबूतरखान्यामध्ये परिसरात पाहायला मिळाला. त्यानंतर पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकूणच पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी देखील सदर ठिकाणी दाखल झाले. एकूणच जर पाहिलं तर कबूतरखान्याच्याच बाजूला असलेल्या काही इमारती आहेत, त्या इमारतींवरती देखील मोठ्या प्रमाणात कबुतरांना धान्य घातल्या धान्य घातल्या असल्याचं पाहायला जे आहे ते मिळालं आहे. तो व्हिडिओ देखील आपल्या समोर आला आहे. त्यामुळे जर पाहिलं तर आता कबूतरखान्याजवळ आहे तर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त व पालिकेचे अधिकारी कर्मचारी असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
निश्चितच अविनाश, आपण असे सोबत राहा. आपण आपण पुढची बातमी पाहणार आहोत जी वरळीमधून समोर येते आहे. तर नारळी पौर्णिमेनिमित्त काल आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे वरळीतल्या कार्यक्रमात आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं, पण याला आता वेगळं वळण लागलंय. याच कार्यक्रमात ठाकरे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी सिद्धार्थ शिंदे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. शिंदे गटाच्या महिला शाखा प्रमुखांनी ही तक्रार दाखल केली आहे. सिद्धार्थ शिंदे हे ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे यांचे सुपुत्र आहेत.
शिंदे गटाच्या महिला शाखा प्रमुखांनी ही तक्रार केली आहे. दरम्यान या तक्रारदार महिलेनं नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
त्यावेळी त्या लोकांनी पहिला घोषणाबाजी चालू केल्या, गद्दार गद्दार म्हणून, आणि डायरेक्टली त्या लोकांनी एवढं आक्रमण केलं आमच्यावर आणि तेव्हा आमच्यावर मारहाण केली. म्हणजे माझ्या पाठीवर पहिलं कोणीतरी मारलं, मी टर्न झाली कारण की मी साहेबांच्या सोबतच होती बाजूला, आणि मी जेव्हा टर्न झाली ना तेव्हा सिद्धेश शिंदेने ना जोरात मला पंच मारला. तो पंच मारल्यावर मला काही सुचलंच नाही. मी टर्न झाली आणि मी साहेबांच्या बॉडीगार्डला सांगितलं की मला मारलं कोणीतरी, मारलं तिथे जोरात मारलं. त्या पिरियडमध्ये आम्ही पहिला बाहेर निघायचा विचार केला.
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडे. जुई, काल वरळीत नेमकं काय घडलं हा घटनाक्रम सांगाल आणि या महिलेची तक्रार नेमकी काय आणि काय कारवाई करण्यात येणार आहे?
आपण पाहिलं दीपाली, तर मग काल नारळी पौर्णिमा होती आणि नारळी पौर्णिमा ही कोळीवाड्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. वरळी कोळीवाड्यांमध्ये देखील परंपरेनुसार नारळी पौर्णिमा साजरी केली जाते आणि या नारळी पौर्णिमा निमित्त खरं तर तिथले स्थानिक आमदार आदित्य ठाकरे हे दरवर्षी जातात आणि कोळी बांधवांमध्ये त्यांच्या ह्या उत्साहामध्ये सणामध्ये सहभागी होतात. मात्र काल एकनाथ शिंदे हे देखील तिथे गेले. आदित्य ठाकरे यायच्या आधी काही मिनिटं आधीच एकनाथ शिंदे आले आणि त्यानंतर आदित्य ठाकरे आले. आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एका चौकामध्ये समोरासमोर आले. खरं तर त्यावेळेला आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेकडे कटाक्ष देखील टाकला आणि जवळपास एक ते दोन मिनिटं आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदेकडे एकाच कटाक्षाने पाहत देखील होते. मात्र हा सगळा राडा तिथेच संपला असं वाटलं असतानाच आता एक दुसरी माहिती समोर येते. ती माहिती म्हणजे की वरळीचे विधान परिषदेचे आमदार सुनील शिंदे यांचा मुलगा सिद्धेश शिंदे, जो युवा सेना कार्यकारिणी सदस्य देखील आहे, त्याच्यावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी, महिला शिवसैनिकांनी गुन्हा नोंदवला आहे. तो गुन्हा यासाठी आहे की त्यांचं म्हणणं आहे शिंदे सिद्धेश शिंदे यांच्याकडून आम्हाला धक्काबुक्की करण्यात आली आणि सिद्धेश शिंदे यांच्याकडून आम्हाला मारहाण देखील करण्यात आली. पोलिसांकडे ही तक्रार करण्यात आली आहे. जर आपण पाहिलं तर मग सचिन अहिर जे या विभागाचे आमदार आहेत, एकनाथ शिवसेनेचे नेते आहेत, आमदार आहेत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे, त्यांनी पाठराखण करत सांगितलं आहे की त्यावेळेला तिथे गर्दी होती. आदित्य ठाकरेंनी नुसतं मागे पाहिलं, मात्र केवळ सूड उगवण्यासाठी सिद्धेश शिंदे याच्यावर हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सिद्धेश शिंदेचा काहीही संबंध नव्हता. काल जे काही घडलं तिथे प्रचंड गर्दी होती, धक्काबुक्की झाली असेल, मात्र कोणीही जाणीवपूर्वक कोणालाही धक्का मारला नाही. त्यामुळे आता सिद्धेश शिंदे यांच्यावर नेमका पोलीस पुढची काय कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तृप्ती.
निश्चितच जुई, आपण असंच सोबत राहा. आपण पुढची बातमी पाहणार आहोत जी संदीपान भुमरेंसंदर्भातली ही बातमी आहे.
तर शिंदे सेनेचे खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांचा चालक जावेद शेख बाबत आता आणखी नवीन माहिती समोर आली आहे. जावेदच्या हैदराबादमधील सालार जंगच्या जमिनीची शासकीय किंमत किती आहे यावरून अनेक आकडे समोर आलेत. मात्र या जमिनीच्या किमतीची अधिकृत किंमत समोर आली आहे. जावेद शेखच्या नावावर नऊ पूर्णांक पंच्याण्णव एकर जमीन आहे, तर या जमिनीचे शासकीय मूल्यांकन दोनशे एक्केचाळीस कोटी एकोणसत्तर लाख एक्कावन्न हजार चारशे आठ रुपये म्हणजेच बाजारभावाप्रमाणे अंदाजे दोन हजार कोटींची जमीन ही चालक जावेद शेखच्या नावावर आहे. दरम्यान ही संपत्ती भुमरेंचीच असल्याचा दावा विरोधक करतायत. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, या जमिनीची खरं तर शासकीय किंमत समोर आली आहे आणि आकडा हा फार मोठा आहे, काय नेमकं घडतंय?
नक्कीच दीपाली, ही सगळी आकडेवारी पहिल्यांदाच अधिकृतरित्या समोर आली आहे. कारण यापूर्वी ही आज जमिनीचा दर किती यावरून वेगवेगळे आकडे सांगितले जात होते, विरोधकांकडून वेगळे आकडे सांगितले जात होते, तर वेगवेगळ्या जे जमिनीचे संबंधित लोक आहेत त्यांच्याकडून वेगवेगळे आकडे सांगितले जात होते. मात्र पहिल्यांदाच ही जी अधिकृत आकडेवारी आहे ती समोर आलेली आहे. तब्बल दोनशे एक्केचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये या जमिनीचं शासकीय मूल्यांकन आहे, म्हणजे सरकारी दर आहे आणि ही खूप मोठी किंमत आहे. तब्बल दहा एकरच्या घरात ही सगळी जमीन आहे आणि पहिल्यांदाच हा अधिकृत कागद जे आहे तर एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागला आहे आणि जो आपण महाराष्ट्राला या सगळ्या जमिनीची किंमत दाखवतो आहे. एकंदरीत गेल्या अनेक दिवसांपासून हे सगळं प्रकरण चर्चेत आहे. खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे यांचे जे चालक आहेत जावेद शेख यांना हैदराबादच्या वंशजांनी जे आहे तर ही जमीन हिबानामा करून दिल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. मात्र यावरून अनेक प्रश्न जे आहेत तर विरोधकांकडून सतत उपस्थित केले जाते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील या सगळ्या प्रकरणात भुमरेंचे जे आहे कॉल रेकॉर्ड जे आहे तर तपासण्याची किंवा त्याची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे हे सगळे चर्चा सुरू असताना या जमिनीचं अधिकृत शासकीय दर तब्बल दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये आहे, तर याचं बाजारभाव जर आपण बघितला म्हणजे जे जाणकार आहे इथल्या परिसरातले या व्यवहाराशी किंवा बिल्डर लोक असतात त्यांच्याकडून आपण जेव्हा माहिती घेतली तर या जमिनीचं बाजारभाव तब्बल दोन हजार कोटीच्या घरात आहे. त्यामुळे एवढी मोठी किमतीची जमीन एक सा, एका सामान्य ड्रायव्हरला कशी दिली असेल या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. या सगळ्या प्रकरणात छत्रपती संभाजीनगरचा आर्थिक गुन्हे शाखा तपास करतोय, आयकर विभागाने देखील जावेद शेखला नोटीस दिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात तपास यंत्रणा काम करतायत. मात्र असं असतानाच आता पहिल्यांदाच या सगळ्या जमिनीचा अधिकृत शासकीय मूल्यांकन जे आहे समोर आलेलं आहे आणि हा आकडा खूप मोठा आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकरणावर भुमरे पिता पुत्र काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. यावर जावेद शेखशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र जावेद शेख देखील कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार नाही. त्यामुळे हे सगळ्या प्रकरणात अनेक प्रश्न जे आहेत तर उपस्थित होत आहे आणि आता पहिल्यांदाच या सगळ्या जमिनीचा शासकीय मूल्यांकन समोर आलेलं आहे. दीपाली,
निश्चितच मोहसिन, आपण असेच सोबत राहा. आपण पाहणार आहोत अंबादास दानवे यांनी यावर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
माझा मुद्दाच बेसिक तो आहे की एखाद्या माणसाने लाख दोन लाख रुपये दोन लाखाच्या वर रक्कम सुद्धा त्याला न्यायला बंदी आहे आणि या जिल्ह्याचे खासदार असलेले पालकमंत्री राहिलेले संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हर अडीचशे कोटी रेडी देखणार असणारी जमीन त्याला गिफ्ट कोण देतं? कोणता जमाना आहे हा? इथं आज रक्षाबंधन भाऊ बहिणीचं राहिलेलं नाही, बहीण भावाची राहिली नाही, असा जमाना आहे आजचा. तुम्ही बघा, कित्येक भावाकडे बहीण जात नाही, बहिणीकडे भाऊ येत नाही, या वाटण्यामुळे, या गुंठ्यामुळे, या जमिनीमुळे. आणि इथं भुमरेंच्या ड्रायव्हरला तो संभाजीनगर राहणारा त्याला हैदराबादचा निजाम गिफ्ट देतो. मला असं वाटतं तेही अडीचशे कोटी रेडी रेकनर रेट असणार, म्हणून याच्यात काळं बेरं निश्चित आहे.
यानंतरची मोठी बातमी आपण पाहणार आहोत. शरद पवारांच्या मंडल यात्रेसंदर्भातली ही बातमी आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलतर्फे आजपासून राज्यभर मंडल यात्रा काढण्यात येत आहे. आरएसएसच्या होम ग्राउंडवरून म्हणजेच नागपुरातून या मंडल यात्रेला सुरुवात झाली आहे. शरद पवार या मंडल यात्रेला हिरवा झेंडा त्यांनी दाखवलाय. चाळीसहून अधिक दिवस ही मंडल यात्रा सुरू असणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय, या यात्रेचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे?
दीपाली, स्वरूप सांगण्याच्या आधी मला थोडं इतिहासात जावं लागेल. एक ऐतिहासिक सत्य हे आहे की जेव्हा मंडल आयोगाच्या शिफारशी आलेल्या होत्या तेव्हा ते लागू करणारं पहिलं राज्य महाराष्ट्र हे होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री शरद पवार होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं होतं ज्यांनी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या होत्या. हे ऐतिहासिक सत्य आहे आणि त्या ऐतिहासिक सत्याची कुठेतरी पुन्हा मतदारांना जाणीव करून देण्याचा हा प्रयत्न आहे. त्या ऐतिहासिक सत्याचा उजाळा करण्याचा हा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्या वतीनं सगळे जे राज्याचे महत्त्वाचे नेते आहेत, स्वतः सर्वोच्च नेते शरद पवार असतील, प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे असतील, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, सगळी मंडळी आज नागपुरात आहे. सुमारे एक तासानंतर या यात्रेला सुरुवात होणार आहे आणि या यात्रेचा महत्त्वाचा जो हेतू आहे तो आणखी एक हेतू हा सुद्धा आहे की ओबीसींना सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे. हा जो विषय आता चर्चेला जात आहे त्या विषयाची उजळणी करणे आहे आणि घराघरात ओबीसींसाठी राष्ट्रवादी शरद पवार ही पार्टी किती पुढे आहे हे दाखवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यामध्ये जाण्याचा प्रयत्न असणार आहे. सहा टप्प्यामध्ये चार हजार आठशे सत्याहत्तर किलोमीटरचा प्रवास ही यात्रा करणार आहे आणि त्या यात्रेची पूर्ण सज्जता झालेली आहे आणि सुमारे तासभरातच स्वतः शरद पवार हिरवी झेंडी दाखवून या यात्रेला सुरुवात करणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे छत्तीस जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिलं जाणार आहे आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्षातर्फे ओबीसी रक्षक म्हणून एकाची नियुक्ती या प्रत्येक छत्तीस जिल्ह्यामध्ये करण्याचा सुद्धा बेत आहे. दीपाली.
निश्चितच संजय, तर आपण बाराच्या या अत्यंत महत्त्वाच्या अशा चार मोठ्या घडामोडी पाहिल्यात आणि त्यासाठी अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उपस्थित होते. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार.